विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील पठारे हा घटक पाहणार आहोत. तर आता सुरुवात करूया. या ठिकाणी पठारांची नावं आणि या ठिकाणी जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. आता या ठिकाणी जिल्ह्यांची नावं आहेत सर्व. सर्वप्रथम आपण पठारांची नावं जाणून घेऊया. आता बघा, या ठिकाणी काचचे पठार, औंधचे पठार, पाचगणीचे पठार, खानापूरचे पठार, जतचे पठार, बालाघाटचे पठार, कान्हूरचे पठार, अहिल्यानगरचे पठार, सासवडचे पठार, मालेगावचे पठार, पाटोदा पठार, काटी धडगावचे पठार, तोरणमाळचे पठार, गाविलगडचे पठार, आर्वी पठार, तळेगावचे पठार, यवतमाळचे पठार, बुलढाण्याचे पठार, मसाईचे पठार, मांजरा पठार असे या ठिकाणी 20 पठार व जिल्ह्यांची नावं पाहणार आहोत आपण या ठिकाणी. तर या सुरुवातीला आपण महाराष्ट्रातील पठार, याला दख्खनचे पठार देखील म्हटले जाते. महाराष्ट्र पठाराला दख्खनचे पठार म्हणून देखील ओळखले जाते. आता महाराष्ट्र पठाराचे स्थान हे सह्याद्रीच्या पूर्वेस आहे. आता बघा, महाराष्ट्र पठाराची निर्मिती बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून झालेली आहे. आता महाराष्ट्र पठाराची पश्चिम पूर्व लांबी 750 किलोमीटर इतकी आहे. तर महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी 700 किलोमीटर इतकी आहे. तर महाराष्ट्र पठाराची सर्वसाधारण उंची 450 किलोमीटर इतकी आहे. तर याच्यावर देखील परीक्षा प्रश्न याच्या आधी विचारलेले आहेत. combine परीक्षामध्ये PSI, STA, STI, ESO या परीक्षांना येऊ शकतात. तसेच राज्यसेवा परीक्षांना देखील याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता पठारांची नावं जिल्ह्यावाईज पाहूया आपण. काचचे पठार, औंधचे पठार, पाचगणीचे पठार या गट वाईज आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिले आहे. काचचे पठार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बघा. काचचे पठार, औंधचे पठार, पाचगणीचे पठार, पाचगणी महाबळेश्वर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात घ्या. खानापूरचे पठार आणि जतचे पठार हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. बालाघाटचे पठार, कान्हूरचे पठार आणि अहिल्यानगरचे पठार. अहिल्यानगर, आता अहिल्यानगरचं जुनं नाव काय होतं? अहमदनगर या जिल्ह्याचं नवीन नाव अहिल्यानगर हे झालेलं आहे. आता सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यात आहे. मालेगावचे पठार नाशिक या जिल्ह्यात आहे. पाटोदा पठार, पाटोदा बघा धबधबा पण आहे. पाटोदा हे पठार बीड या जिल्ह्यात आहे. काटी धडगावचे पठार नंदुरबार जिल्ह्यात आणि तोरणमाळचे पठार नंदुरबार जिल्ह्यात आहे. आता गाविलगडचे पठार अमरावती या जिल्ह्यात आहे. आर्वीचे पठार वर्धा आणि नागपूर या भागामध्ये आहे. तळेगावचे पठार, आता तळेगाव म्हटलं तर आपल्याला पुणे जिल्हा आठवेल, पण तसं नाही. तळेगावचे पठार हे वर्धामध्ये देखील आहे. या ठिकाणी तुमचं चुकून तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जाऊ शकता. पुण्यामध्ये पण तळेगाव आहे. तळेगावचं पठार हे वर्धा या जिल्ह्यामध्येच आहे, लक्षात घ्या. यवतमाळचे पठार यवतमाळ या जिल्ह्यात आहे. बुलढाण्याचे पठार बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. मसाईचे पठार कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. मांजरा पठार लातूर आणि धाराशिव या भागामध्ये आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्रातील पठारांची नावं आणि जिल्ह्यांची नावं आपण 20 पाहिलेली आहेत. आता याच्यावर देखील प्रश्न परीक्षेला आलेले आहेत, लक्षात घ्या. जास्त करून कशावर प्रश्न येतात, विचारले जातात. महाराष्ट्र पठाराची पश्चिम पूर्व लांबी 750 इतकी आहे आणि महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी 700 किलोमीटर इतकी आहे. आणि सर्वसाधारण उंची किती आहे? 450 किलोमीटर मीटर इतकी आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील पठारे, पठारांची नावं व जिल्ह्यांची नावं हा पूर्ण तुम्हाला व्हिडिओद्वारे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे आगामी व्हिडिओ तुम्हाला बरेच पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.